नमस्ते, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. <laughs> आणि माझे सबस्क्रायबर वाढलेत, त्याबद्दल तुमचे मनापासून कोटी कोटी धन्यवाद. सबस्क्रायबर वाढतायत, तुम्ही सबस्क्राईब करताय, माझे व्हिडिओ पाहताय, मला कमेंट करताय, छान छान कमेंट येतात, त्याच्याबद्दल दिल से धन्यवाद, मनापासून कोटी कोटी धन्यवाद. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायचा विचार केला मी, लॉंग व्हिडिओ. आज बोलावंसं वाटतंय तुमच्याशी, म्हणून मी म्हटलं चला आपण बोलूया. लाईव्हवर कोण येत नाही आणि मलाही लाईव्ह येत नाही अजून, जेव्हा येईल तेव्हा मी रोज लाईव्हवर येत जाईल. तर आजचा विषय असा आहे की मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेतच. म्हणजे जेव्हा मुलीला तुम्ही हुंडा देता तर त्या हुंड्याच्या ऐवजी जर तुम्ही एक छोटीशी रूम जर तिच्या नावावर घेऊन दिली तर तिचं आयुष्य छान होऊ शकतं, ती सुखी होऊ शकते, हा विषय होता. आणि तो विषय म्हटलं शॉर्टमध्ये खूप सगळं काही सांगता येत नाही, तर म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवूया. <laughs> तर आज जे मला वाटतंय ते मी तुमच्याशी बोलणार आहे आणि तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही माझ्याशी बोलायचं आहे. कसं बोलायचं ते तुम्हाला माहितीच आहे, कमेंट करून. <laughs> तर कमेंट जास्तीत जास्त मला पाहिजेत, त्यामुळे मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवीन, मला विषय भेटतील. तर मला म्हणायचंय, जेव्हा एखादा पाहुणा आपल्या घरी येतो तेव्हा आपण त्या पाहुण्याचं किती स्वागत करतो, त्या पाहुण्याला काय हवं नको ते बघतो. आठ दिवस राहो, पंधरा दिवस राहो, अगदी पाहुण्याला अगदी म्हणजे राजासारखं ट्रीटमेंट देतो आपण. आणि त्याला त्याच्या आवडीचे पदार्थ, त्याला असं त्याला तसं, त्याला काही काम करून देत नाही, आरामच देतो. आणि तो पाहुणा निघून जातो. तो पाहुणा आपल्या तो आपल्याला काही घेऊन पण येत नाही. एखादा पाहुणा येत असेल, काय खाऊचे पॅकेट बिकेट घेऊन येतात आणि जातात. पण उगाचच खोटी प्रथा आपण राखण्यासाठी आपण त्याचा पाहुणचार करतो, प्रथा राखण्यासाठी किंवा आपल्याला आपुलकी वाटते म्हणून आपण करतो, तो विषय वेगळा आहे. विषय माझा वेगळाच आहे. मेन विषय असा आहे का पाहुण्याचं स्वागत आपण असं करतो, अशी आपली भारतातली पद्धत आहे. भारतात काय म्हणतात, अतिथी देवो भव, पाहुणा आपला देव आहे, तर त्याला देवासारखा आपण ट्रीट करतो. तर तसंच जेव्हा आपण एखादी मुलगी आपल्या घरात आणतो, तिच्याशी तसा व्यवहार आपण का नाही करत, हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आई वडील, सासू सासरे जे मुलगी बघायला जातात, तो दृश्य, आता माझं स्वतःचं लग्न झालंय, माझा अनुभव आहे, मला सून पण आलेली आहे, त्यामुळे मला डबल अनुभव आहे. तर मी ते सगळे रूल खोडून काढलेले. मला जे पटतंय तेच मी केलेले, मला जे आवडतं तसंच मी वागते, वागत होते, वागत आलेली आहे आणि वागत राहणार आहे. आणि जे मला पटत नाही ते मी बोलत राहणार आहे. आणि तुम्हाला जर तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर तुम्ही मला जॉईन होऊ शकता, मला सबस्क्राईब करू शकता आणि माझ्याशी बोलू शकता.
तर मी काय म्हणते, जेव्हा जेव्हा मी आता एवढा माझ्या चाळीस वर्षाचा अनुभव सांगतोय, जेव्हा जेव्हा मुलींना बघायला आलेले आहेत मुलाकडचे, तर ते ह्या त्यांच्या विचारलेल्या प्रश्नांनी, त्यांच्या बघण्याच्या दृष्टिकोनाने असा अंदाज येतो का ते एक राणी बघायला नाही आले, म्हणजे राजाला राणी शोधायला नाही आले, ते काय शोधायला आले? कामवाली. <laughs> असं म्हणजे असं दृश्य असतं प्रत्येक घरात, प्रत्येक मुलीला हा आलेला अनुभव आहे. जेव्हा आपली मुलगी जाते तेव्हा वेगळं आपण बिहेव करतो, आणि जेव्हा दुसऱ्यांची मुलगी आपल्या घरात येणार असते तेव्हा आपण वेगळे बिहेव करतो. तीच बाई असते. एखादी सासू चांगली असेल, मी काय म्हणत नाही, हजारात एक असेल पण पण सासू नावाचा प्राणी अजून तरी कोणी म्हणत नाही चांगला आहे म्हणून, तो सुधारलेला नाहीये, त्याला खूप सुधारावा लागणार आहे. इथून पिढची इथून पुढची पिढी सुधरेल मला असं वाटतंय. पण बाई आज चंद्रावर गेलेली आहे, जज झालेली आहे, वकील झालेली आहे, मोठ्या मोठ्या पोस्टवर आहे, शिक्षणाच्या जोरावर ती खूप प्रगती केलेली आहे तिने. पण प्रगती केली नाही ती कुठे? घराच्या आतमध्ये. घराच्या आतमध्ये बाई अजून तशीच आहे, उलट तिच्यावरची जबाबदारी जास्त वाढलेली. जेव्हा तिला बघायला जातात तेव्हा म्हणतात, मुली तुला स्वयंपाक येतो का ग? मुली काय काय आवडतं तुला? काम करायला आवडतं का? तुला भाकरी येतात का? तुला चपात्या येतात का? तू काय काय करू शकतेस? तुला शिवण क्लास येतं का? आणि परत नोकरी पण करायची हा तो, आणि सगळं पण करायचं. पण मुलाला असा प्रश्न कोणीच विचारत नाही का मुला तुला स्वयंपाक येतो का, तुला हे येतं का, तुला ते येतं का? त्याला विचारलं जातं, तू दारू पितो का, तुला व्यसन आहे का, तुला व्यसन नाही पाहिजे, तुला भरपूर पैसा तुझ्याकडे आहे का? आणि मुलीला पण हे कोणी सांगत नाही की पैसा महत्वाचा नाहीये, प्रेम महत्वाचं आहे. पहिल्या नजरमध्ये झालेलं प्रेम ते खरं प्रेम असतं. जेव्हा तुम्ही दोघांचं प्रेम असेल तर ऍडजस्टमेंट करायला दोघंही तयार होतात. तर प्रेमाला आपण शून्य किंमत देतो, आपण किंमत देतो पैशाला. पैसा हा इम्पॉर्टंट आहे, मी असं म्हणत नाही इम्पॉर्टंट नाही. पैसा आपण अगदी कधीही कमवू शकतो. दोघं शिकलेले असतील जर नवरा बायको तर पैसा हे इझिली कमवू शकतात. शिकलेला माणूस पण कमवू शकतो, न शिकलेला माणूस पण पैसा कमवू शकतो. चहाची टपरीवाला पण आज बिल्डिंग बांधून, वडापाववाला आज बिल्डिंग बांधून राहतोय. त्यामुळे पैसा हा मेहनत करणारा माणूस हा पैसा कसाही कमवू शकतो. तर काय वाटतं तुम्हाला ते मला सांगा नंतर तुम्ही. तर पैसा महत्वाचा आहे, पण त्यापेक्षाही जास्त महत्वाचं लग्न करताना प्रेम. प्रेम जर असेल तर दोघांचा संसार सुखाचा हा नक्की होणार, हा माझा अनुभव आहे. तर तुम्ही मुलींच्या आई वडिलांनो हे लक्षात ठेवा की दोघांमध्ये प्रेम आहे का. त्या मुलाला पहिले प्रश्न विचारा, तुला मी आवडली का, तुझं माझ्यावर प्रेम आहे का, पहिल्या नजरमध्ये तुला काय वाटलं? नसेल तर तुम्ही एक वर्ष वेळ घ्या. प्रेम आहे का नाही तर लग्न कॅन्सल, आहे तर लग्न करूया. आणि लग्न करताना ज्या अटी तुम्ही मान्य करता मुलीच्या वडिलांना स्पेशली, कारण तुमची मुलगी ही तुमची पापा की परी आहे, ती कामवाली नाहीये. मुलगी वडिलांच्या घरी क्वीन असते, प्रिन्सेस असते, ती राणीच असते, काम काहीच करत नाही, आरामच आराम असतो, कारण ती पापा की परी आहे. पापानी तिला लाडाने वाढलेले असते. एखादी मुलगी कष्टकरी पण असते, आई वडिलांच्या घरात काम करते, पण ती मदत करते, ती फुल टाइम जॉब नाही करत, कामवाली नाही बनत. तिला वाटलं तर ती स्वयंपाक करते, तिला वाटलं तर ती घर स्वच्छ करते, तिला वाटलं तर ती करते काम, मदत करते, मम्मीला मदत करते, वडिलांना हेल्प करते. तिच्या आवडीने केलेलं काम ते ठीक आहे, तिला वाटतंय म्हणून तिने केलंय. पण इथं नेमकं काय होतं, आपली मुलगी आपण एकतर दहा बारा लाख खर्च करून लग्न करून द्यायचं, परत हुंडा पण द्यायचा दहा बारा लाख, म्हणजे टोटल वडिलांना खर्च असतो पंचवीस पन्नास लाख. काही वडिलांना पन्नासच्या वरती एक कोटी, जशी त्यांची ऐपत आहे तसे तुम्ही खर्च करता. मुलीला एक कोटी केल्यावर तुमची मुलगी तर प्रिन्सेस येते, मग त्या प्रिन्सेसला तुम्ही किती मोठं घराणं असू दे, विचारताना विचारतात. आणि मुलाकडचे लोक हे खूप खोटं बोलतात, आतमध्ये ते राणी शोधायला नाही चालेल. एक पण मुलगा असा मी तुम्हाला दाखवून देईन, तो राणी शोधायला आलेला नसतो, तो त्याला हेल्पर पाहिजे म्हणतो. त्यांना असं वाटतं सासूला म्हणजे घरात मदत करायला एक माणूस पाहिजे असतो, त्यांना त्यांना एक पाहुणा पाहिजे असतो काम करणारा. तर ते त्या दृष्टीनेच बघतात. एकही माणूस असा बघणार नाही का मला राणी पाहिजे आणि आमच्या घरात एक राजकुमारी आम्हाला आणायची, असं विचार करून कुठलीच माणसं येत नाही. तर हे वडिलांच्या आई वडिलांना माहिती असायला पाहिजे, त्यांनी समोरच्या पार्टीला ओळखता आलं पाहिजे. तुमची मुलगी जितकी तुम्हाला इम्पॉर्टंट आहे तितका तुम्ही ठाम निर्णय घ्याल. कारण तुमची मुलगी किती करोडपती जरी बाप असला तरी तेवढा खर्च करून मुलीला दहा बारा लाख हुंडा देऊन म्हणजे पन्नास लाख एक मुलगी घेऊन येते, मुलगी पैसे पण घेऊन येते, फर्निचर घेऊन येते. मुलाच्या घरची तर लग्न झालं म्हणजे थोडी चांदीच होते, कारण एक मुलगा काय, एक इंजिनियर असतो, डॉक्टर असतो आणि त्यांचे ढेर सारे कर्ज असतात, कर्जामध्ये डुबलेले असतात. तर त्यांना लग्न म्हणजे बंपर लॉटरी लागल्यासारखं असतं. एकतर हुंडा पण मिळतो, त्यात ती मुलगी सगळे पैसे घेऊन येते, फर्निचर घेऊन येते आणि तिच्या नावावर काहीच नाही, घर पण नसतं, काहीच नसतं, सगळं देते ती. आणि एवढी गोष्ट आपल्याला लक्षात येत नाही. पन्नास लाखात आपण स्वतःचं घर घेऊन आपण मस्त आयुष्यामध्ये राहू शकतो.
तरी पण आपण का जातो काय माहिती. प्रेम असतं म्हणून. मुलगी ही प्रेमात पडते, मुलगी प्रेमाखातर जाते, मुलगी हृदयाने विचार करते, मुलगा मेंदूने विचार करतो. आणि मुलगा च्या पाठीमागं असते ती एक स्त्री असते, त्याची आई. तर एक स्त्री जर असा विचार करते का माझ्या घरात काम करायला पाहिजे, आता माझ्याच्यानी काम होत नाही, त्यामुळं काम करण्यासाठी आपण चला शोधूया पाहुणी कोणतरी, बाई, सून, असं बायको. हे बायको सून म्हणजे कामवाली. कामवाली म्हणजे म्हणजे असं नाही आपण म्हणत का, मी असं नाही म्हणत घरातलं काम करणं म्हणजे कामवाली नाहीये, पण त्या मुलीच्या पसंतीने तिने केलेलं काम, हे काम तिच्यासाठी केलेलं त्याला म्हणतात काम. आणि तिच्यावर जबरदस्ती लादलेलं, सगळे बसून राहतात आणि ती स्वतः एकटी सगळं काम करते, ते म्हणजे कामवालीचं काम. काय वाटतं तुम्हाला? ते कामवालीचं. कारण जेव्हा ती लग्न करून येते तेव्हा ती एका झटक्यात ती मोठी व्यक्ती होते. पाप्पाच्या घरी ती पाप्पा की परी असते आणि दहा तारखेला ती परी असते, अकरा तारखेला ती लगेच एकदम मोठी व्यक्ती होते, वहिनी होते, मामी होते, काकी होते, काय काय ती होते. आणि लगेच दुसऱ्या दिवशी इतकी सुपर पॉवर जशी काही तिच्यात येते, काय तिची जादू होते आणि ती सगळं काम करायला लागते. हे चुकीचं आहे ना. आणि ही तिच्या मानसिकतेचा कोणीच विचार करत नाही. एक तर ती पैसा घेऊन आले, त्यात ती जाऊन चहा ठेवते, किचनमध्ये काम करते, सगळ्यांना हवं नको ते बघते, स्वच्छता पण करते, त्यात तिच्या चुका काढल्या जातात. <laughs> जसं की आमच्यावर उपकार केले तू आले. आणि तिलाही जाणीवच नाहीये. मुळात मुलीचे आई वडील, मुलगी ही जागृतच नाहीये की तू राणी आहेस या घरची, तू पैसे घेऊन आलेली आहेस, ते पैसे त्यांना का देतेस तू, तू तुझ्यासाठी वापर. आत्ताच्या थोड्याशा मुली जागृत झालेल्या आहेत, पण त्या जागृत नाही म्हणता येणार, त्या थोडंसं म्हणजे त्या वेगळ्या पद्धतीने वागतात. असं आपण म्हणतो माणूस थोडासा चुकीचा पण असतो, चांगला पण असतो, पण सगळ्यात जास्त जे जास्तीचं प्रमाण जे आहे ना ते सुनेवर अत्याचार होण्याचं प्रमाण जास्त आहे. सुना कमी कमी आत्ता आधुनिक सुना थोड्याशा जरा बिघडलेल्या आहेत, ते पण एवढं प्रमाण नाहीये त्यांचं, म्हणजे थोडंसंच त्यांना जोपर्यंत करून दिलं जातं तोपर्यंत त्या मनमानी करतात, पण शेवटी जास्त जर अति झालं तर त्यांना घरातून हाकलून दिलं जातं. शेवटचा एंड हा त्यांच्या दुःखातच होतो. पण म्हणावं तेवढं त्या मुलींना तेवढं बिंदास वागून दिलं जात नाही किंवा बिंदास वागता येत नाही, त्या आश्रितच असतात आणि त्या विसरलेल्या असतात, थोडं थोडं बिघडल्यासारखं करतात, पण ते थोडं प्रमाणे. त्या दोन चार मुली बिघडल्या म्हणून काय तुम्ही असं म्हणू शकत नाही का मुली पण अत्याचार करतात सासवांवर. हे कमी प्रमाणे, मुली बिघडलेल्या कमी प्रमाणे, पण सासवा बिघडलेले हे जास्त प्रमाणे, आणि जे हुंडा देतात हे जास्त प्रमाणे, सुनांवर अत्याचार करतात हे जास्त प्रमाणे, मुलगी नवऱ्यासाठी सगळं घरदार आई वडील सोडून नवऱ्याच्या घरी येते हे जास्त प्रमाणे. तर मी तुम्हाला एकदा पण सांगितलेलं का ही पद्धत ही आता कालानुसार आपल्याला बदलायला हवं, पद्धती पण बदलायला हवे.
त्या जुन्या रूढी प प्रथा परंपरा आता सूट होत नाही आत्ताच्या युगात. तर त्यामुळं आत्ताच्या युगात जे सूट होतील ते नियम कायदे कानून आपणच सगळ्यांनी मिळून बनवायला पाहिजेत. तर मी त्यांना सा तुम्हाला सांगितलेलंच आहे, आधी व्हिडिओ बनवलेला, की तेव्हा तुम्ही म्हणजे एक वडिलांनी या लग्नाच्या खर्चात एक घर घ्यायचं किंवा दोघांनी मिळून एक घर घ्यायचं किंवा तिघांनी मिळून एक घर घ्यायचं, नवऱ्यानी, आई वडिलांनी मुलीच्या, आणि एक घर घ्यायचं आणि त्या घरात त्यांचा सुखी संसार नव्याने सुरुवात करायची. जे काय फर्निचर असेल ते तिच्या घरात ठेवायचं, त्या घरात दोघांनी सुरुवात करायची. आणि घर एकदा असलं, आपल्या डोक्यावर छत जर असेल ना, तर आपण पैसा इझिली कमवू शकतो. आता सगळेच दोघंही नवरा बायको शिकलेले आहेत, त्यामुळे कसाही पैसा कमवू शकतात आणि आपला उदरनिर्वाह ते करू शकतात. तो प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम हा घरावर असलेलं, आपल्या डोक्यावर असलेलं छत. डोक्यावर छत नसल्यामुळं मुलगी एकदम निराधार होते. सासरच्यांनी जर हाकलून दिलं तर ती माहेरी जाते, माहेरचे हाकलून देतात, मग ती अगदी निराधार होते. तिला प्रश्न पडतो, आता आपण मी कुठं राहायचं. त्यामुळं ही प्रथा निघाली पाहिजे की आई वडिलांनी आणि सासू सासऱ्यांनी मिळून एक घर घ्यायचं, त्या घरात दोघांना सुखाने राहून द्यायचं, दोघांनीही डिस्टर्ब करायचं नाही. आणि जर वडिलांना हुंडाच द्यायचा आहे तर वडिलांनी एक अट ठेवायची का माझी एकच अट आहे, मी हुंडा तुम्हाला पाहिजे तेवढा देईन, पण त्या हुंड्याच्या हुंड्याच्या किमतीत मी घर घेईन आणि ते घर माझ्या मुलीच्या नावावर करीन, किंवा मी तुम्हाला पैसा देईन, तुम्ही त्या पैशाचं घर घ्या आणि ते घर माझ्या मुलीच्या नावावर करा, तर मी हुंडा एवढा एवढा देईन आणि एवढा एवढा खर्च लग्न करीन, किंवा लग्नाचा खर्च पण मी देतो, त्या खर्चात तुम्ही फर्निचर घ्या. असं तुम्ही डिस्कस करा, दोघांनी मिळून करा आणि घर घ्या आणि घर एक घर मुलीच्या नावावर करा. मुलगी कधीच स्वार्थी नसते. हा, हजारात एक असते माणूस आहे, मुलगी सुद्धा माणूस आहे. जसे तिचे संस्कार असतात, जसं आजूबाजूचं सराउंडिंग असतं, जसं तिचं फ्रेंड सर्कल असतं, तसं थोडासा माणूस बिघडतो. त्यामुळे मुलगी पण माणूस आहे, मुलगी पण बिघडू शकते. आणि बिघडला म्हणून काय सगळ्या मुली बेकार नाही आहेत किंवा बिघडलं म्हणून, पण सासू हा प्रकार अजूनही थोडासा खडूसगिरी सारखाच वाटतो. एकही अशी मुलगी तुम्हाला दिसणार नाही तर ती म्हणते माझी सासू एकदम, म्हणजे जे दाखवणारे दात असतात ते सगळे नकली असतात, ज्या दाखवायच्या गोष्टी असतात त्या सगळ्या नकली असतात, जे रील असतात ते नकली असतात, जे लोक बोलतात ते नकली असतात, पण आतमध्ये सगळं वेगळंच असतं, मुखवटे लावून सगळे फिरत असतात, हे तुम्हाला सांगतेच. पण रियालिटी अशी असते का सासू नावाचा प्राणी चांगला नाहीये. म्हणजे मी पण एक सासू आहे, मला बोलायचा हक्क आहे, मी सासू नावाचा प्राणी चांगल्या करण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे खोडून काढायचा प्रयत्न करत आहे का सासू नावाचा प्राणी चांगला नाहीये. हे खोडून काढण्याच्या प्रयत्नामुळं मी चांगलं वागण्याचा प्रयत्न करते आणि मी हे मी कबूल करते की सासू आई नाही होऊ शकत.
बरोबर आहे, आई जन्म दे देणारी असते, सासूनी जन्म दिलेला नाही, पण सासू ही मैत्रीण होऊ शकते एका स्त्रीची, सुनेची नाही, सून न मानता एका स्त्रीची एक स्त्री मैत्रीण होऊ शकते. तर तुम्ही जेव्हा मैत्रीण व्हाल आणि दुसऱ्यांच्या भल्याचा विचार कराल, ती जणू ती सून असो किंवा ती बाई असो किंवा तो पुरुष असो, पण समोरची व्यक्ती ही एक माणूस आहे आणि त्या माणसाचं भलं कसं होईल माझ्यामार्फत, किंवा आपण सगळे मिळून हे विचार करूया, एक माणसाचं भलं कसं होईल, दोन माणसाचं भलं कसं होईल. आणि जेव्हा आपण समाज असा विचार करायला लागेल तेव्हा हे हुंडाबळी, हे एकमेकांना एकमेकांचं शोषण करणं हे बंद होईल. आणि जास्तीत जास्त शोषण हे मुलीचं होतंय आत्ता तरी, अजूनही तसंच आहे, मुलीचं जास्ती शोषण होतंय, पुरुषांचं कमी होतंय. त्यामुळे पुरुषांचा हा मामला समोर घेण्यासारखा नाहीये. पुरुषांनी मनात आणलं तर तो एका झटक्यात बाईला नीट करू शकतो, कारण अजूनही पुरुषाचाच कायदा घरामध्ये चालतो. समजलं? अजूनही पुरुष बायकोला मारतो, बाईला पुरुष बिनधास्तपणे मारतो, बिनधास्तपणे शिव्या देऊ शकतो, अपमान करू शकतो, पण बाई अजूनही पुरुषाला एवढी मारत नाही जेवढा पुरुष बाईला मारतो. लातबुक्क्यांनी तरी बाई नाही मारत. ते जे दृश्य आपण रीलमध्ये बघतो ते सगळं खोटं वाटतं मला, घडून आणल्यासारखं वाटतं मला, व्हिडिओ बनवण्यासाठी केल्यासारखं वाटतं. त्यामुळं एवढं प्रमाण नाही, म्हणजे दोन हजारात एक बाई अशी असेल, पण तिला पण काहीतरी कारण झालं असेल, कारण गुन्हेगार हा होण्यापाठीमागं खूप मोठं कारण असतो. गुन्हेगार हा पुरुष पण होऊ शकतो, गुन्हेगार ही बाई पण होऊ शकते, पण एखादाच गुन्हेगार होतो ना. गुन्हा करणं हे पाप आहे, गुन्हेगार हा पापी आहे. तर जर आपल्याला चांगला माणूस व्हायचा असेल तर आपण चांगलं वागलं पाहिजे, आणि वाईट माणूस व्हायचं असेल तर ते काही वाईट वागतातच माणूस. आणि मग वाईट वागल्याने वाईटपणाचे परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर जी बाई गुन्हेगार आहे, पुरुष गुन्हेगार आहेत, त्यांना हे त्यांचे परिणाम त्यांना भोगावेच लागतात, कारण कर्मा कधीच चुकत नाही. आपण एखाद्या वेळेला देव आपल्याला माफ करतो, पण कर्मा आपल्याला माफ करत नाही. जसे तुम्ही कर्म कराल ते तसेच फिरून येतात. हे माझा अनुभव आहे आणि मी डोळ्यांनी पाहिलेले आहेत. उशिरा का होईना पण कर्मा आपल्याला परत येऊन तसाच धडा देतो. त्यामुळं तुम्ही कर्म चांगले करा, देव तुमचं भलं करेल. आजचा व्हिडिओ इथेच. तर कमेंट करा, माझे विचार तुम्हाला पटतात का ते सांगा. Okay, bye bye.